नमस्कार, मी वैभव छाया. आज गोष्ट थोर तर्कतज्ञ, विवेकवादी आणि Phule ंचा सत्यशोधकी वारसा समर्थपणे चालवणाऱ्या महान SatyaShodhak Dr. Narendra दाभोळकरांची. 20 ऑगस्ट हा त्यांचा स्मृतिदिन. आजच्याच दिवशी 11 वर्षांपूर्वी निहत्या डॉक्टर दाभोळकरांची गोळ्या घालून हत्या करण्यात आली होती. त्यानंतर राज्यातलं वातावरण एकाच वेळी संतप्त आणि विखारी झालं होतं. संतप्त यासाठी की एका निहत्या माणसाला मारून नेमकं यांनी काय साध्य केलं यासाठी, आणि विखार या गोष्टीचा की दाभोळकरांच्या मृत्यूवर दबक्या आवाजात विकृत आनंद साजरा केला जात होता. तेव्हा राज्यात आघाडीचं सरकार होतं. दाभोळकरांच्या हत्येचं समर्थन करण्यात धारकरी सर्वात जास्त आघाडीवर होते, ज्यांचा नेता संभाजी भिडे आहे. तो मुद्दा नंतरचा, पण त्याचा पुसटसा उल्लेख असणं फार गरजेचं आहे. तो एवढ्यासाठीच कारण त्या उल्लेखांमुळेच डॉक्टर दाभोळकरांची हत्या होण्यामागच्या मानसिकतेचा धांडोळा आपण घेऊ शकतो.
की मी मूलतः टोकाची भूमिका घेण्याच्या प्रवृत्तीचा नाही, मी उत्क्रांतीवादी आहे, क्रांतिवादी नाही. त्यामुळे मला असं वाटतं की 5000 वर्षाची चुकीची मानसिक जडणघडण ज्या समाजाची झालेली आहे त्या समाजाचं मन बदलण्यासाठी मी नेहमी कार्यकर्त्यांना असं सांगतो की क्रोधापेक्षा करुणेची आणि उपहासापेक्षा आपुलकीची गरज जास्त आहे. तुम्ही चिडून काय उपयोग आहे की लोक कसे इतके मूर्ख आहेत, ते अंधश्रद्धेला बळी कसे पडतात? तुम्ही टिंगलटवाळी करून काय उपयोग आहे? माणसं अंधश्रद्धेला बळी पडावीत असं एक व्यापक सामाजिक वास्तव या देशामध्ये. मी जरी सुरुवात अंधश्रद्धा निर्मूलनापासून केली असली तरी मी एका व्यापक परिवर्तनाच्या चळवळीचा माणूस आहे. म्हणून मला, आणि लक्षात ठेवा, या तिन्हीमध्ये एकच शब्द तुम्हाला सांगतो, माणसं अंधश्रद्धेला शरण जातात तीही मानसिक गुलामगिरी आहे. माणसं व्यसनाला शरण जातात तीही मानसिक गुलामगिरी आहे. माणसं जाती व्यवस्थेला कसलाही आधार नसताना शरण जातात तीही मानसिक गुलामगिरी आहे. त्यामुळे ही जी मानसिक गुलामगिरी आहे ती मानसिक गुलामगिरी मला फार अस्वस्थ करते.
2013 हे वर्ष कैक अंगांनी महाराष्ट्राच्या राजकारणात महत्त्वाचं ठरलं होतं, कारण ते वर्ष फॅसिझमचा उघड उघड स्वीकार करणारं वातावरणाचं वर्ष होतं. सनातन प्रभात या ब्लॉग वजा चालणाऱ्या वेबसाईटवर सातत्याने तर्कवादी मंडळींना कठोर साधनेची शिक्षा सुनावली जायची. त्यावर पुरोगामी मंडळी सटायर समजून भरपूर हसून घ्यायचे. मला ते फार अनाकलनीय वाटायचं की विज्ञान मानणारे, पुरोगामी विचार सांगणारे लोक इतके कसे काय हलगर्जी मानसिकतेचे असू शकतात, हा प्रश्न मला पडायचा. पण माझा नाईलाज होता. अशातच त्या सनातन प्रभातच्या ब्लॉगवर डॉक्टर दाभोळकरांना कठोर साधनेची शिक्षा सुनावण्यात आली. त्यानंतर Gauri Lankesh आणि मग कलबुर्गी सर यांनाही अशाच पद्धतीची शिक्षा त्या पोर्टलवर सुनावण्यात आली होती. मी आता सगळी नावं घेत बसलो तर लिस्ट संपणारच नाही अशी स्थिती त्यावेळी होती. पण हा सिलसिला होता 2011 सालापासूनचा. दररोज यासारख्या ज्या तर्कवादी लोक होते त्यांच्याबद्दल काही ना काहीतरी अफवा पसरवल्या जायच्या आणि अशा अफवांमुळेच डॉक्टर दाभोळकरांबद्दलचं विरोधी नरेटिव्ह तयार करण्यात या फॅसिस्टांना यश आलं होतं. मला त्यातल्या त्यात आठवणारे दोन विखारी प्रचार जे मी तुमच्यासोबत शेअर करतोय ते गली मोहल्ल्यात नुक्कड नाटकं करून प्रचार करणारे स्वाध्यायी असायचे ना, त्यांचा सांगतोय, ज्यात ते बिनदिक्कितपणे म्हणायचे की हा भडवा दाभोळकर आहे ना, हा गणपतीवर मुतलेला आहे हा. त्यासाठी ते गणेशोत्सवाचे दिवस आणि तशा जागा निवडायचे. दुसरा प्रचार व्हायचा तो नरेंद्र महाराज नावाच्या त्या भोंदू माणसांच्या भक्तांकडून, आणि ते म्हणायचे की या नरेंद्रला शिक्षा द्यायला ना देव स्वतःच अवतार घेणार आहेत. तुम्हाला माहिती आहे का की तो पाकिस्तानचा एजंट आहे आणि त्याचं खरं नाव नसीम दुर्रानी आहे. हे प्रचार आमच्या वस्त्यात आम्ही राहायचो त्या आजूबाजूंच्या चाळींमध्ये एकदम बिनदिक्कितपणे चालायचे. मी तेव्हा जेमतेम 17 वर्षांचा असेल. हे प्रचार ऐकून थोडा बिथरायचो. नंतर 2011 सालापासून तेच प्रचार इंटरनेट आणि सनातन प्रभातवर मी वाचायला लागलो तेव्हा मात्र भयानक चीड यायची. हे चीड यायलाही कारण होतंच, कारण मी स्वतः दाभोळकर सरांना भेटलो होतो ते कुमार नागे यांच्या ठाण्यातल्या घरी. त्या भेटीनंतर हा माणूस किती गोड आणि किती विद्वान आहे आणि त्यांच्याबद्दल चाललेला प्रचार हा किती वाईट आहे याचं प्रबोधन मला झालं होतं. पण ज्यांना ही संधी मिळाली नव्हती त्यांना मी मात्र 2013 साली दाभोळकरांच्या मृत्यूनंतर विकृत आनंद साजरा करताना अनुभवलेले आहे. पण हे का झालं असावं यावर आपण सविस्तर चर्चा करूयात, पण व्हिडिओच्या शेवटी. दोस्तो, तब्बल 10 वर्ष लागली डॉक्टर दाभोळकरांच्या खून प्रकरणाचा निकाल यायला. निकालच होता तो, न्याय नव्हता. पण ज्यांच्याबद्दल आपण इतकं बोलतोय ते डॉक्टर दाभोळकर नेमके होते तरी कोण याचा मागोवा सातत्यानं घेत राहणं गरजेचं आहे. ते अशा लोकांसाठी गरजेचं आहे ज्यांना अजून डॉक्टर दाभोळकर माहीत झालेलेच नाहीयेत किंवा त्यांना समजलेलेच नाहीयेत. मला स्वतःला वैयक्तिक पातळीवर प्रत्येक वेळेस डॉक्टर दाभोळकर शोधताना ते नव्यानेच उलगडत जातात. आजची मीमांसा त्यासाठी डॉक्टर दाभोळकरांचीच, त्यांनी आयुष्यभर केलेल्या कार्याची, त्यांच्या या क्रांतिकारी कार्याला माझं मानाचं वंदन, माझा क्रांतिकारी जय भीम. डॉक्टर दाभोळकरांच्या सामाजिक कार्याचे दोन टप्पे आहेत. एक टप्पा म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलन समिती पूर्वीचे दाभोळकर आणि दुसरा टप्पा म्हणजे अनिसमधले दाभोळकर. आपण हे दोन्ही टप्पे समजून घेण्याचा प्रयत्न करूया. डॉक्टर दाभोळकरांचं उभं आयुष्य म्हणजे करुणेनं भरलेला आणि अज्ञानाच्या वावटळीत जिब्राल्टरसारखा अविचल उभा राहून ज्ञानाचा प्रकाश देणारा दीपस्तंभच आहे असं म्हटलं तरी त्यांचं वर्णन हे कमीच राहील. त्यांचा जन्म 1 नोव्हेंबर 1945 रोजी साताऱ्यात झाला. त्यांचं माध्यमिक शिक्षण साताऱ्यातल्याच न्यू इंग्लिश स्कूल शाळेत झालं. नंतर सांगलीच्या विलिंग्डन महाविद्यालयातून त्यांनी विज्ञान शाखेतून उच्च माध्यमिक शिक्षण पूर्ण केलं. 1970 साली मिरज वैद्यकीय महाविद्यालयातून MBBSचं शिक्षण पूर्ण केलं आणि त्यानंतर त्यांनी साताऱ्यातच त्यांच्या वैद्यकीय व्यवसायाला सुरुवात केली.
वैद्यकीय व्यवसायात हळूहळू जम बसत असतानाच 1971 साली त्यांनी समाजवादी युवक दल नावानं सामाजिक कार्याची सुरुवात केली. Dr. Narendra Dabholkar हे त्यांच्या 10 भावंडांमधले सर्वात धाकटे होते. महाराष्ट्राला समाजचिंतक म्हणून सुपरिचित असलेले त्यांचे डॉक्टर देवदत्त दाभोळकर हे त्यांचे सर्वात थोरले बंधू होते. त्यांचंच बूट धरून डॉक्टर दाभोळकर सामाजिक आयुष्यात उतरले होते. डॉक्टर दाभोळकर सांगतात की समाजवादी युवक दलात आम्ही काही मित्रच होतो. 70-80च्या दशकात अशा संघटनेच्या अनेक छत्र्या उगवल्या, त्यांना ॲक्शन ग्रुप म्हटलं जाई. पण निर्माण होऊन काही काळ चमकणं आणि मग अस्तंगत होणं अशी वाटचाल यापैकी अनेक संघटनांच्या वाट्याला आली. 1982 साली समाजवादी युवक दलनंही श्वास घेणं थांबवलं. समता आंदोलन नामक संघटनेतही संघटना विलीन केली गेली, मात्र तिची धडपडही 2 वर्षात थांबली. याच दरम्यान त्यांच्या आयुष्यात आले बसव प्रेमानंद, ज्यांना अख्ख्या भारतात बी प्रेमानंद म्हणून ओळखलं जातं. बुवाबाजीला नागडं करण्याचा घेतलेला वसा संपूर्ण आयुष्यभर त्यांनी चालवला आणि विज्ञानवादी दृष्टिकोनाचा प्रचार प्रसार केला. अशा या बी प्रेमानंद यांना 1985 साली पुण्यातल्या लोकविज्ञान संघटनेनं आमंत्रित केलं होतं. या कार्यक्रमात प्रेमानंद यांनी जे व्याख्यान दिलं आणि बुवाबाजीचा जसा भांडाफोड केला ते पाहून डॉक्टर दाभोळकर आणि त्यांचे मित्र प्रचंड प्रभावित झाले आणि त्यांनी मग तसेच कार्यक्रम पुणे आणि आसपासच्या परिसरात करण्याचा सपाटाच लावला. या कार्यक्रमांना लोकांचा तुफान प्रतिसाद मिळत होता. नंतर त्यांनी हळूहळू कामाची आणि त्या कार्यक्रमांची व्याप्ती महाराष्ट्रभर पसरवली. त्यासाठी पायाला भिंगरी लावल्यासारखं त्यांनी 1985 ते 1987 या 2 वर्षात अख्खा महाराष्ट्र पालथा घातला. आणि मग 1987 साली त्यांनी श्याम मानव यांच्यासोबत अखिल भारतीय अनिसच्या कामाला सुरुवात केली आणि नंतर 1989 साली ते दोघं वेगळे झाले. डॉक्टर दाभोळकर वेगळे झाल्यानंतर त्यांनी काही मुठभर कार्यकर्त्यांना सोबतीनं घेऊन महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीची स्थापना केली आणि इथून खऱ्या अर्थानं अंधश्रद्धा निर्मूलनाच्या त्यांच्या सामाजिक संघर्षाला पण सुरुवात झाली. पण डॉक्टर दाभोळकरांचं कार्य फक्त एवढंच नाही. महाराष्ट्र अनिसच्या स्थापनेपूर्वी बाबा आढाव यांच्यासोबत एक गाव एक पाणवठा, एक गाव एक मसनवटा या मोहिमा त्यांनी चालवल्या. 35 गावातील पूर्वास्पृश्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्रिपुटी इथं 1979 साली त्यांनी भव्य परिषद भरवली होती. तळ्यावरील पाण्यासाठीचा सत्याग्रह, परळी व जावळी खोऱ्यातील मागास जातींच्या समस्यांसाठी पदयात्रा, सातारा ते महाड ही पायी यात्रा, दलित विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक उत्थानासाठी मुक्तांगण वसतिगृह जे 1975 ते 2013 सालापर्यंत त्यांनी चालवलं, लोकशिक्षण व्यासपीठ, बेधडक सारखे अनियतकालिक चालवणं असे अनेक उपक्रम त्यांनी केले. मराठवाडा विद्यापीठ नामांतराच्या आंदोलनात त्यांचा सक्रिय सहभाग होता. त्यासाठी त्यांना तुरुंगवासही भोगावा लागला. सामाजिक कृतज्ञता निधीसाठी चालवलेली त्यांची मोहीम विशेष उल्लेखनीय होती. त्यांनी 1989 साली परिवर्तन या व्यसनमुक्ती संस्थेचीही स्थापना केली. आजही ही संस्था समाजात व्यसनमुक्तीचं परिवर्तन घडवून आणते.
दाभोळकरांकडे माणूस पारखण्याची कला उपजतच होती आणि माणसं बदलतात ही त्यांची ठाम धारणा होती. त्यांच्या कार्यात त्यांनी निळू Phule, श्रीराम लागू, सदाशिव अमरापूरकर यासारख्या अनेक कृतिशील कलावंतांना देखील जोडून घेतलं होतं. 1992 साली मुंबईत स्त्रिया आणि अंधश्रद्धा निर्मूलन परिषद व शोधभूताचा बोध मनाचा या विषयावरील भव्य यात्रा काढली. 1997 साली भानामती प्रबोधन धडक मोहीम, 2003 साली नाशिकच्या सिंहस्थ मेळाव्याला विरोध आणि इचलकरंजीतील बुवाबाजी विरोधी संघर्ष परिषद, 2009 साली राज्यव्यापी खगोल यात्रा, 2012 साली विवेक वाहिनीतर्फे राज्य युवा संकल्प परिषद आणि अखेरच्या काळातील 2013 मधील जात पंचायत विरोधी परिषद या त्यांच्या काही भव्य आणि समाजात विधायक हस्तक्षेप नोंदवणाऱ्या मोहिमा होत्या. बुवाबाजी विरोधात बोलताना डॉक्टर दाभोळकर नेहमी म्हणायचे की चमत्कारावर विश्वास ठेवणे आणि ते करणाऱ्या बाबा बुवाला मान्यता देणे यातील मुख्य तोटा हा की अशी माणसं प्रयत्न आणि पुरुषार्थ यांच्यावरचा स्वतःचा विश्वास गमावतात आणि इतरांनीही तो गमवावा असे वातावरण तयार करत असतात. आणि म्हणून त्यांनी जादूटोणा विरोधी कायद्याचा लढा सुरू केला. 1995 साली त्यांनी सुरू केलेला लढा पुढील 18 वर्ष ते लढत राहिले. त्यांनी घेतलेली शेवटची पत्रकार परिषद ही जुलै 2013चीच असावी बहुतेक, ज्यात मीही गेलो होतो. त्या पत्रकार परिषदेत ते म्हणाले होते की मी हा लढा गेली 18 वर्ष लढतोय, त्या लढ्याला आता वयस्क मताधिकार द्यायला सरकारला हरकत नसावी. प्रेसला आलेले सगळे पत्रकार त्यावेळेला खूप खळखळून हसले होते. खरंच या लढ्यानं अनेक बुवाबाबांच्या दुकानदारीला आळा बसला होता. सत्य साईबाबाचा त्यांनी जाहीर भांडाफोड केला होता. त्याचे व्हिडिओज यूट्यूबवर आजही उपलब्ध आहेत. नरेंद्र महाराज सारख्या एका खोटारड्या भोंदूला त्यांनी आमने सामने बसून नागडा केला होता. चमत्काराचा, अलौकिक शक्ती असल्याचा भूत दाखवण्याचा दावा करणाऱ्या अनेक सर्वधर्मीय बाबाबुवांचे त्यांनी सप्रमाण पुराव्यानिशी वस्त्रहरण केले होते. लक्षात घ्या मी काय म्हटलंय, सर्वधर्मीय बुवाबाबांचं. चमत्कार करून दाखवा आणि 21 लाख मिळवा हे महाराष्ट्र अनेसचं आव्हान आजतागायत कोणीच स्वीकारलेलं नाहीये, हे लक्षात घ्या. डॉक्टर दाभोळकरांचाच हा परिणाम आहे की चमत्कार करून दाखवणाऱ्या बाबा बुवांचं लोण जे गल्लीबोळात उगवलं होतं ते आता एकदम लिमिटेड झालेलं आहे. डॉक्टर दाभोळकर उत्कृष्ट कबड्डीपटू होते. त्यांचा खेळ कौशल्यपूर्ण आणि चपळ होता. त्यांनी महाविद्यालयीन जीवनात आंतरराष्ट्रीय पातळीवर कबड्डीमध्ये भारताचं नेतृत्व केलेलं आहे. हनुमान उडी ही केवळ त्यांच्याचमुळे कबड्डीत लोकप्रिय झाली. ते राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरचे उत्तम कबड्डीपटू म्हणून प्रसिद्ध होते. कबड्डीवर उपलब्ध असलेलं एकमेव शास्त्रशुद्ध पुस्तकही हे त्यांनीच लिहिलेलं आहे. कबड्डीतील योगदानासाठी त्यांना मानाचा शिवछत्रपती पुरस्कारही मिळालेला आहे. कबड्डी खेळतानाचे डॉक्टर दाभोळकरांचे काही फोटो पाहिले की असं वाटतं स्वॅग अलग लेवल था इनका. इतकी शैलीदार प्रतिमा आहे डॉक्टर दाभोळकरांची त्या सर्व फोटोंमध्ये.
किशोर बेडकिहाळ यांनी एका लेखात डॉक्टर दाभोळकरांच्या कार्यावर टाकलेला दृष्टिक्षेप आपण पाहूयात. डॉक्टर दाभोळकरांनी अंधश्रद्धा निर्मूलन समितीची रितसर स्थापना केली. त्याआधी साताऱ्यात आलेल्या डॉक्टर कोवूर यांच्या यात्रेतही ते सामील झाले होते. अनिसनं सुरुवातीला जटा निर्मूलन, अंगात येणं, विस्तवावर चालणं अशा परंपरांविरोधात अभियान सुरू केलं. ही चळवळ व्यापक करण्यात त्यांना यश आलं. डॉक्टर दाभोळकरांकडे कल्पकता, उपक्रमशीलता आणि विलक्षण संघटन कौशल्य होतं. अनिसच्या विविध अभियानांना त्यांनी दिलेली नावं हे त्यांच्या कल्पकतेचं द्योतक आहे. जसं चला भूत शोधायला, चला शनी शिंगणापूरला चोरी करायला, भानामतीला मुठमाती अशा त्यांच्या अनेक घोषणा पूर्ण महाराष्ट्रभर गाजल्या. संघटन कौशल्याच्या आधारे त्यांनी लवकरच विद्यार्थी, तरुण तरुणी, शिक्षक, प्राध्यापक, डॉक्टर, वकील, कामगार, कर्मचारी अशा समाजातील सर्व घटकातून त्यांनी कार्यकर्ते उभे केले. आज मितीला महाराष्ट्रातील तरुणांचा सहभाग असणारी अनिस ही सर्वात मोठी संघटना आहे. ही चळवळ आज चांगली स्थिरावलेली आहे. चळवळीचे स्वतःचे मुखपत्र आहे. दिवाळी अंक, निधी उभा करणं, व्याख्यानं, शिबिरे, चर्चासत्रे असे अनेक उपक्रम दाभोळकरांनी अव्याहतपणे राबवले. प्रबोधन आणि धर्मचिकित्सा, अंधश्रद्धा हा केंद्रबिंदू ठेवून त्यांनी हळूहळू अंधश्रद्धेबाबत जनजागृतीची व्याप्ती वाढवली. जातीप्रथा, विधवा विवाह, विशेषतः SatyaShodhak विवाह, अनिसच्या परीक्षा, जातपंचायत विरोधी लढा, स्त्रियांचे आरोग्य आणि त्यांच्याशी जोडलेल्या अंधश्रद्धा, होळीसारख्या सणाबाबत त्यांनी घेतलेली वेगळी भूमिका, गणेश मूर्तीचं विसर्जन आणि पर्यावरण यांचा अनुबंध जोडणारी भूमिका, अंधश्रद्धा निर्मूलन कायदा अशा व्यापक पटावर डॉक्टर दाभोळकरांनी अनिसची चळवळ नेली. चळवळ व संघटना चालवताना प्रबोधनाची भूमिका कायम ठेवली. धर्मचिकित्सा हा अनिसचा महत्त्वाचा अजेंडा. या धर्मचिकित्सेलाही त्यांनी व्यापक केलं. हळूहळू त्यांनी त्यात सर्व धर्म आणले. जातीव्यवस्था आणि तिच्याशी संबंधित अंधश्रद्धा, अनेक बाबाबुवांचे चमत्कार यावरही त्यांनी मोठं कार्य केलं. चमत्कारांमागची चलाखी दाखवणारी प्रात्यक्षिकं लोकांपर्यंत त्यांनी पोहोचवली. त्यासाठी एक पथकच उभं केलं. त्याद्वारे गावोगावी बुवाबाबांच्या चमत्कारांचे त्यांनी भांडे फोडले. विवेकी विचार, तर्कबुद्धी यांच्या आधारे समाजाची पुनर्रचना हे त्यांचं ध्येय होतं. त्यांनी डॉक्टर श्रीराम लागू यांच्या जोडीनं परमेश्वराच्या अस्तित्वाबाबतचा संवादही महाराष्ट्रभर नेला. त्यांनी प्रबोधनाचा एकही मार्ग सोडला नाही. अंधश्रद्धा निर्मूलनाबाबत कायदा व्हावा म्हणून दीर्घ उपोषणही केलं. सरकारच्या वेळकाढूपणाला संयमानं उत्तर दिलं. त्यांच्या हत्येनंतर अखेरीस सरकारला हा कायदा करावा लागला. त्यांच्या मागे कार्यकर्त्यांनी ही लढाई चिकाटीनं चालू ठेवली आहे. त्यातून जातपंचायत विरोधी कायदा अस्तित्वात आला. त्याची व्याप्तीही वाढली.
पण आपण डॉक्टर दाभोळकरांना एक समाज म्हणून योग्य वेळेला समजून घेण्यात कमी पडलो, ही चूक आता सामूहिकपणे आपण कबूल केली पाहिजे. या संदर्भात माझे मित्र आशिष शिंदे यांनी लिहिलेली जी फेसबुक पोस्ट आहे ती अतिशय मोजक्या शब्दांची आहे, पण पुरेशी बोलकी आहे. ती तुमच्यासाठी मी ते शेअर करतोय. ती अशी आहे की दाभोळकरांनी महात्मा फुलेंचा SatyaShodhak वारसा खऱ्या अर्थानं पुढे नेला. आज दाभोळकरांना त्या ताकदीचा वैचारिक वारसदार नाही आणि याला आपणच जबाबदार आहोत. सत्तेची कुठलीही अपेक्षा नसताना हा माणूस राजरोसपणे ब्राह्मणी धर्मसत्ताकवाद्यांना शिंगावर घेत होता आणि त्या काळात दाभोळकर गणपतीवर मुतला अशा अफवांना आपण बळी पडत होतो. दाभोळकर मिशनरी एजंट होते असे म्हणणाऱ्या ब्राह्मणवाद्यांच्यात आणि दाभोळकर ब्राह्मणवादी होते असे म्हणणाऱ्या राजकीय अस्पृश्यतावादी लोकांच्यात फार फरक उरत नाही. अशा लोकांना विरोध करण्यात, प्रतिवाद करण्यात आपण कमी पडतो हे आपलं दुर्दैवच आहे. तर साधारण वर्षभरापूर्वी माझे अजून एक मित्र समीर गायकवाड यांनी डॉक्टर दाभोळकरांच्या खुन्यांना शिक्षा झाल्यानंतर आपल्या मनातील भावनांना वाट मोकळी करून दिली होती. ती वाचताना अंगावर काटा आला होता. त्यांनी लिहिलं होतं, जेव्हा मी कट्टर उजव्या विचारांचा होतो तेव्हा नरेंद्र दाभोळकरांचा खूप द्वेष करायचो. त्यांना संपवलंच पाहिजे असं सारखं वाटायचं. काही वर्षांनी भ्याड हल्लेखोरांनी त्यांची निर्घृण हत्या केली तेव्हा फार वाईट वाटलं. नंतर गोविंद पानसरे यांची तशीच हत्या केली गेली. त्यात संशयित म्हणून माझंच नाव साधर्म्य असणाऱ्या व्यक्तीचं होतं. ओळखीच्या लोकांनी, नातलगांनी तो मीच आहे का याची खातरजमा करण्यासाठी घरी फोन केले. तो मी नाही हे कळताच त्यांना बरं वाटलं. मला मात्र मेल्याहून मेल्यासारखं झालं, कारण दरम्यान माझ्या विचारात आमूलाग्र बदल झाला होता. आता गेल्या दशकभरापासून विवेकवादी विचारांची वाट मला समाधान देते, मात्र गतकाळातील द्वेषभरीत वृत्तीचं शल्य मनात तसंच बाबूळ काट्यासारखं आहे. मध्यंतरी हमीद दाभोळकर सोलापुरात आली तेव्हा त्यांना भेटलो. त्यांना पाहताच अश्रू आवरले नाहीत. मिठी मारून रडलो. त्यांनीच पाठीवरून मायेचा हात फिरवत चार शब्द सांगितले. वाट चुकणे हे वाईटच, पण आपला मार्ग चुकला होता याचे आकलन होणं खूप महत्त्वाचं. योग्य मार्गावर येण्याची इच्छाशक्ती मनी होती, त्याला वाचनाची जोडीने मजबूती मिळाली. स्वतःच्या चुका कबूल करण्यापासूनची सुरुवात होती. हमीद दाभोळकरांना भेटतेवेळी सांगितलं होतं की एकेकाळी मला डॉक्टरांची हत्या करावी असं वाटायचं, पण आता त्याचा पश्चाताप होतो. त्यावर ते धीरोदत्तपणे उत्तरले, तुमच्यातलं परिवर्तन हा डॉक्टर दाभोळकरांच्या विचारांचा विजय आहे. त्यांचे स्नेहार्द्र बोल ऐकून मला गलबलून आलं. आपले वडील गमावूनही हमीद आणि मुक्ता ही भावंडे शांत होती. अनिसचा परिवार शांत होता. कायद्यावर, संविधानावर त्यांचा विश्वास आहे याचे ते द्योतक होते. या दरम्यान दरवर्षी शांततेत आंदोलन, सत्याग्रह झाले. न्याय्य हक्कांसाठी न्यायाची कास धरली. हा सर्व लढा माझ्यासारख्या कित्येकांना आणखी बळ देऊन गेला.
डॉक्टर दाभोळकरांसारखी माणसं जेव्हा आपल्यातून जातात तेव्हा त्यांच्या स्मृती जपणं, त्यांच्या विचारांवर काम करत राहणं, त्यांचा वारसा पुढे नेत राहणं हे त्यांना खरं अभिवादन असतं. मागील 7 वर्षांपासून हरियाणा ज्ञान विज्ञान समितीच्या वतीनं डॉक्टर दाभोळकर यांच्या स्मरणार्थ देशात 20 ऑगस्ट रोजी राष्ट्रीय वैज्ञानिक मानसिकता दिवस म्हणजे NSTD 24 साजरा केला जातोय. ऑल इंडिया पीपल सायन्स नेटवर्कने महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या सहकार्यानं डॉक्टर दाभोळकर यांच्या स्मरणार्थ आणि वैज्ञानिक मानसिकतेला प्रोत्साहन देण्यासाठी हा वार्षिक कार्यक्रम म्हणून राष्ट्रीय वैज्ञानिक मानसिकता दिन साजरा करण्यास सुरुवात केली आहे. यंदाचं त्यांचं हे 7वं वर्ष आहे. अनिसच्या रूपानं डॉक्टर दाभोळकरांनी तरुणाईला प्रस्थापितांविरोधात लढण्याची दिशा दिली, अहिंसक आंदोलनांचे मार्गही दाखवले. अनिसच्या कार्यातून शिक्षणही सुटले नाही. विवेक वाहिनीद्वारा महाराष्ट्रभर विद्यालयात आणि महाविद्यालयात तरुणांना ठोस कार्यक्रम दिला. समाजापासून न तुटताही लोकसंघटन करता येतं हे त्यांनी दाखवून दिलं. महाराष्ट्रातील विवेकी विचारधारा त्यांनी पुढे नेऊन आज तरुणांच्या खांद्यावर ठेवली आहे. डॉक्टर Ambedkar अकादमीच्या विचारवेध संमेलनातही त्यांचा सहभाग होता. सर्वच पुरोगामी उपक्रमाला त्यांचं सहाय्य झालं. डॉक्टर दाभोळकर हे लढाऊ नेते होते, कुशल संघटक होते, विचारवंत तर होतेच, शिवाय उत्कृष्ट वक्ते देखील होते. 1998 पासून सलग 16 वर्षे ते साने गुरुजींच्या साधना साप्ताहिकाचे संपादक होते. त्यांनी अनेकांना लिहितं केलं, साधना साहित्य संमेलनाची सुरुवात केली. या काळात त्यांनी साधनेला जे वैभव प्राप्त करून दिलं ते वाखाणण्याजोगं होतं. दाभोळकरांच्या हत्येच्या घटनेनंतर माणूस मारता येतो, विचार नाही अशी घोषणा देत आम्ही सारे दाभोळकर म्हणत शेकडो लोक रस्त्यावर उतरतात. दरवर्षी ते येत असतात. डॉक्टर दाभोळकरांना आपण जपायला पाहिजे होतं, कारण फॅसिस्टांची सत्ता ही तोपर्यंतच कमजोर असते जोपर्यंत समाज विज्ञाननिष्ठ असतो. जेव्हा जेव्हा समाजाचं विज्ञाननिष्ठ असणं लोप पावतं आणि अंधश्रद्धा, बुवाबाजीची नशा वरचढ होते तेव्हा तेव्हा फॅसिस्टांचं पावतं. डॉक्टर दाभोळकरांचं मरणं हे फॅसिस्टांसाठी खूप गरजेचं होतं. त्यांचा मृत्यू 2014 सालच्या विजयासाठी संघाला आणि फॅसिस्टांना खूप गरजेचा होता. म्हणून डॉक्टर दाभोळकरांना पुन्हा एकदा प्रत्येक माणसामध्ये रुजवणं ही काळाची गरज आहे. हा विषय इथेच थांबवतो. डॉक्टर दाभोळकरांना पुन्हा एकदा विनम्र अभिवादन करतो आणि जाता जाता सगळ्यांना पुन्हा एकदा एक आपुलकीचं नम्र आवाहन करतो की हे फॅक्ट फाइंडिंगचं काम किंवा मीमांसा करण्याचं काम, यूट्यूबवर कंटेंट बनवण्याचं काम हे फार कठीण काम आहे. ह्याच्यासाठी खूप वेळ द्यावा लागतो. मला तुमच्याकडून फक्त एकच अपेक्षा आहे की जर तुम्हाला हे कंटेंट आवडलं असेल तर या कंटेंटमध्ये तुमची इन्व्हेस्टमेंट म्हणजे एक सबस्क्राईब. तुम्ही चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर सगळ्यांना शेअर करा आणि भेटूयात नवीन विषयासह नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. बाय.